Good morning everyone, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. सकाळी सकाळी आज अवीसाठी मस्त असा पातळसा उपमा बनवला आहे आणि त्याला घेऊन बसली आहे उपमा चारायसाठी. आज अव्यू खूप नखरे करतोय, त्याला अजिबातच उपमा खायचं नव्हतं, पण एक घास खाल्ल्यानंतर त्याला तो अत्यंत आवडला आणि त्याने मग स्वतःच्या हाताने खायचं डिसाईड केलं. तसं तर मी त्याला अर्ध्यापेक्षा जास्ती ऑलरेडी चारला होता, पण शेवट शेवटी त्याचं रोजचं असते की मला पण माझ्या हाताने खाऊ दे, म्हणून इथे त्याला त्याच्याशी उपम्याशी खेळ करता करता त्याला तो खातोय. चला तर आता माझ्या घरची अर्धी कामं झाली आहेत, म्हणजे झाडू पोछा वगैरे झालं आहे. आणि त्यानंतर मी म्हटलं की चला आज थोडीशी केसं आवरून घेते, कारण मोस्ट ऑफ टाईम दुपार पूर्ण झाल्यानंतर मी कधीतरी केसं करत असते आणि माझ्या केसं इतके फ्रीझी आहे ना की मला खूप त्रास होतो केसं करताना. मी प्रॉपर शॅम्पू करते, कंडिशनर करते, ऑइलिंग करते, बट तरीसुद्धा माझे केसं भरपूर गळतात आणि गळतात त्याचबरोबर भयंकर फ्रीज आहे. मला लिटरली माझ्या केसांना हात लावायची सुद्धा इच्छा होत नाही. आणि ही एवढी मोठी क्लिप मी यासाठी टाकते आहे ना की तुम्ही बाजूला बघू शकता की ढगं कशी असे पुढे पुढे चालले आहे आणि ते बघून मला खूप छान वाटलं. तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते आणि तुम्ही पण असं वेदर आणि त्याचबरोबर हे ढगं एन्जॉय करू शकाल. चला तर इथेच माझं बाळसुद्धा छान आपलं आपलं खेळतो आहे. मी छान माझे केस वगैरे करून घेतले आणि थोडेफार मला कामं होते, जसं की देवपूजा झालं, थोडाफार स्वयंपाक झाला. तेव्हापर्यंत अवयव त्याचं त्याचं खेळत होता. थोडं लक्ष माझं आजीचं त्याच्याकडे असतेच. तेव्हापर्यंत म्हटलं चला छान अशी देवपूजा करून घेते, कारण अवयव जर पुढे मागे पुढे मागे असला तर तो मला काही व्यवस्थित देवपूजा करू देत नाही. एकदम इन्स्टंट फास्ट फास्ट मला करावं लागते. आज तर त्याचं त्याचं खेळत होता आणि तसंही विकेंड आहे, तर म्हटलं चला निवांत आपली पूजा करूया, गणपती बाप्पांची पण छान पूजा करूया असा विचार करून मग व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. पूजा तर माझी इथे झाली होती, पण मला थोडंफार घर आवरायचं होतं, त्याचबरोबर हा बाल्कनीचा पसारासुद्धा आवरायचा होता. आज बाहेर इतकं छान ऊन पडलं होतं ना की माझं अगदी मन प्रसन्न झालं की घराबाहेर जो चिखल दिसतो तो आज थोडा तरी म्हणजे व्यवस्थित दिसेल असं वाटायला लागलं होतं. त्याचबरोबर अवयव अजूनही इथे खेळतो आहे आणि तो अत्यंत हॅपी होता. I don't know why. आणि आजीसुद्धा इथे बसली होती, ती पण थोडीशी ऊन शेकून घेत होती आणि त्याचबरोबर अवयवसुद्धा इथे होता, तर दोघांची जुगलबंदी सुरू होती. म्हटलं चला अवयव आता बिझी आहे, तेव्हापर्यंत मशीनमध्ये कपडेसुद्धा लावून घेते, म्हणून त्याचीसुद्धा एक क्लिप तुमच्याशी आज शेअर करते आहे. मी काय करते ना, 2 ते 3 दिवसांचे आमचे जे वरचे कपडे असतात अंगावरचे ते गोळा करते आणि त्यानंतरच मशीन लावते, कारण आमचे मोजून 4 ते 5च कपडे असतात आणि अवीचे कपडे मी नेहमी हातानेच धुते, त्याचे कपडे मी कधीच मशीनमध्ये लावत नाही. त्यामुळे भरपूर सारे कपडे लागतात मशीनमध्ये मला लावायला. भरपूर म्हणजे ॲटलिस्ट क्वांटिटी तरी जास्ती पाहिजे कपड्यांची, तरच लावायला तरी काहीतरी वाटेल. म्हणून मी कमीत कमी 2 दिवस तरी कपडे गोळा करते आणि त्यानंतरच मी कपडे लावत असते. त्यानंतर म्हटलं चला आता अवयूची सुद्धा आंघोळ करून घेते. आज छान ऊन पण पडलं आहे, आंघोळ केल्या केल्या त्याला थोड्या खाली पण घेऊन जाईल. पण तो खेळण्यात इतका रमला होता ना की त्याला सगळं फेकायचं होतं, उचलून आणायचं होतं, परत फेकायचं होतं. तुम्ही अख्खं आमचं घर बघू शकता, त्याच्या भांड्यांनी, त्याच्या टॉईसनी अख्खं भर इकडे तिकडे इकडे तिकडे पडलं होतं, म्हणजे सगळं सामान इकडे तिकडे पडलं होतं. बघा कसं मस्त खेळतो आहे.
छान अव्यूला रेडी करायचं होतं. म्हटलं चला आज त्याला छान असा शर्ट पॅन्ट घालून देते. त्याचबरोबर त्याचं डायपर, कोंब, काजळ आणि क्रीम वगैरे सगळं काढून ठेवलं. म्हटलं पटकन याची आंघोळ घालते, कारण आंघोळ घातल्या घातल्या आम्हाला सगळ्या गोष्टी जवळ पाहिजे असतात. कारण अव्यू जर इकडे तिकडे म्हणजे ऑब्व्हियसली आंघोळ झाल्यावर तो एका ठिकाणी त्याला घेऊन बसून छान त्याला रेडी करते मी रोज, म्हणून मी सगळं आधीच काढून ठेवत असते. त्यानंतर अव्यू छान रेडी झाले आणि मी सुद्धा इथे रेडी झाली आहे, कारण आज सोसायटीच्या गणपतीजवळ सत्यनारायणची कथा होती. म्हटलं चला आपले कामही लवकर आवरले आहे आणि तसंही 1 ते 1:30च्या दरम्यान काहीतरी कथा सुरू होणार होती. म्हटलं चला आपणही थोड्या वेळ जाऊन बसूया. आणि अव्यूची आज खूप छान झोप झाली. आज झालं असं की तो सकाळीच 5लाच झोपून उठला, त्यानंतर तो 7:30ला परत झोपला आणि त्यानंतर काहीतरी तो 10च्या दरम्यान उठला होता. तर त्याची झोप छान झाली होती, तर तो काही आता दुपारी झोपायला अजिबातच रेडी नव्हता. म्हणून आम्ही छान छान तिघंही रेडी झालो आहे आणि आता बाहेर चाललो आहे, म्हणजे सत्यनारायणच्या कथेसाठी चाललो आहे. अव्यू खूप एक्सायटेड असतो जेव्हा कधी बाहेर जायचं असते, पण कधी कधी असं होतं ना की त्याला यायचंच नसते, असं सुद्धा होतं इतक्यात. तर आम्ही छान इथे रेडी झालो आहे आणि बाहेर पडलो आहे, कारण आज ऊन आहे ना, तर अत्यंत छान वाटतंय. म्हणजे खूप दिवसांनी ऊन पडलं असं म्हणायला काही हरकत नाही आणि आम्ही सुद्धा बाहेर पडलो आहे आणि तरीसुद्धा ऊन आहे हे म्हणायला हरकत नाही, कारण कधीतरी आम्ही बाहेर पडतो ना तर मग ऊन चाललं जातं आणि पाऊस यायला लागतो. त्याचबरोबर अव्यूचं नाही ते आजकाल खूप लाजायचं चाललं असते, म्हणजे लिटरली माझा हात डोळ्यावर ठेवून तो लाजून लाजून आतपर्यंत कसा तरी शिरला. त्यानंतर इथे छान सत्यनारायणची कथा सुरू होती, ते बघून खरंच खूप छान वाटलं. पण ऑलरेडी सुरू होऊन गेली होती कथा, त्यामुळे आम्हाला काहीतरी 3, 4, 5 असे 3च अध्याय बघायला मिळाले, म्हणजे ऐकायला मिळाले. त्याचबरोबर इथे 3 कपल्स बसले होते सत्यनारायणच्या कथेला. त्यांनी सगळ्यांनाच चान्स दिला होता की जर कोणाला बसायचं असेल जोडीनी तर तुम्ही बसू शकता. तर त्यातले हे 3च तिथे येऊन बसले. त्यानंतर छान अशी आम्ही आरती करून घेतली.
गजानन महाराज की ओम जय गणेश.
जय. मला पर्सनली देवदर्शनाच्या गोष्टी भरपूर आवडतात. म्हणजे जसं कधी सत्यनारायणाची कथा असू द्या, कधी कोणाकडे पूजा असू द्या, जसं की आता महालक्ष्मी येणार आहेत तर माझ्या घराच्या एक्झॅक्ट म्हणजे माझ्या नेबरकडे बसतो, तर मी त्यांना म्हटलं की हां आम्ही पण दर्शनाला येऊ. ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. म्हणजे आधीपासूनच मम्मीच्या घरापासूनच मला आवड आहे या गोष्टींची. कधी कोणत्या मंदिरात जायचं किंवा कधी कोणत्या मंदिरात भजन असेल तिथे जाऊन थोडा वेळ बसायचं, ह्या सगळ्या गोष्टींची मला आधीपासूनच आवड आहे. त्यानंतर आम्ही भरपूर छान छान तिथे प्रसाद खाल्ला. अव्यूने सुद्धा मोदक खाल्ला, त्याला मोदक आजकाल खूप आवडायला लागला आहे. मग मोदक वगैरे खाऊन झाल्यानंतर लगेच प्रज्वली आली होती. तिला वाटलं की कथा अजून सुरूच व्हायची असेल, पण कथा ऑलमोस्ट होऊन गेली होती. मग तिने सुद्धा छान छान प्रसाद घेतला योहानासाठी. अवयू मोदक खाता खाता त्याचा मोदक थोडा तुटला म्हणून मी हातात घेतलं तर त्याचं एवढं रडगाणं सुरू झालं की तू माझा मोदक खातेस, मला परत कर. त्यानंतर आम्ही घरी आलो, मग मी अवयूला छान झोपवलं आणि त्यानंतर मी परत निघाली आहे भाजी मार्केटमध्ये जाण्यासाठी, कारण आज संडे आहे आणि संडेला मला कंपल्सरी हे काम माझ्याकडे असतं की भाज्या घेऊन यायचं आठवड्याभराचं. त्याचबरोबर कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी पण आपल्याला आठवड्याभरात जेवढ्या लागतात तेवढ्या सगळ्या मी घेऊन येत असते. त्यानंतर इथनं छान माझ्या भाजीपाला वगैरे घेतला आणि घरी आली. तर घरी आल्यावर अवी ऑलरेडी झोपून उठला होता. त्याचं असं असते, आई जवळ असली की तो छान झोप घेते, पण ती जवळ नसली की तो लगेच उठतो. त्यानंतर त्याला खूप सारे पॅम्परिंग केली. मला लिटरली त्यांनी हातपायसुद्धा नाही धुवू दिले.
आणि असा चिपकला मला तो. त्यानंतर प्रीतम बोलला की थोडा मी सांभाळते, तू हातपाय वगैरे धुवून घे. आणि अवीसाठी छान छान खाऊ पण आणला होता. मी भाजलेले काही गोष्टी मिळतात तिथे, ते मी एक दोन पॅकेट घेऊन येत असते. तर ते अव्यू आणि प्रीतमचं एकामेकांना चारणं, छान छान गोड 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 लाड करणं वगैरे चाललं होतं. त्याचबरोबर अव्यूला भूक लागली होती, कारण त्याने दुपारी काही व्यवस्थित जेवण केलं नव्हतं. म्हणून म्हटलं आता फ्रेश फ्रेश बीट आणले आहे, तर जरा बीट आणि टमॅटोचा छान पराठा त्याला बनवून भरवते. याची रेसिपी मी ऑलरेडी अव्यूच्या एका चॅनलवर टाकली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. ट्रस्ट मी, खूप टेस्टी वाटतो हा पराठा आणि फॉर शुअर तुमचं बाळसुद्धा हा पराठा खूप एन्जॉय करेल. आणि बाळच नाही तर तुम्हीसुद्धा नाश्त्याला किंवा इव्हिनिंग स्नॅक्सला सुद्धा हा पराठा खाऊ शकता. खूप यम्मी वाटतो आणि खूप बेसिक आहे, पटकन झटपट होणारा पराठा आहे. त्याचबरोबर म्हटलं चला आता आजीची थोडी मदत पण करते, कारण भरपूर सारा भाजीपाला होता. नेहमी आधी मी एकटीच करायची, आता आजी मदतीला आहे म्हणून तिच्याचकडनं सगळं करून घ्यायचं असं नसते. त्यामुळे मी सुद्धा तिथे बसली. आणि तसंही आज स्वयंपाक नव्हता करायचा, कारण आज रात्री म्हणजे इव्हिनिंगलाच महाप्रसादसुद्धा होता सोसायटीच्या गणपतीजवळ, तर आम्हा सगळ्यांना तिथेच जायचं होतं. म्हटलं चला आपल्याकडे थोडा वेळ आहे तर सगळा भाजीपाला वगैरे छान निवडून ठेवून देऊया, म्हणजे कधी करायचं असलं की पटकनच होतं. त्याचबरोबर अव्यूची कंटिन्यू ये जा ये जा सुरू होतं, माझ्याकडनं लाड करवून घ्यायचं सुरू होतं. पण तो म्हणजे त्याचं असं असते की आई जिथे असली तिथेच तो येतो आणि ते सहजच आहे, कारण जिथे आई असेल तिथे बाळ तर राहणारच. त्यानंतर मी आणि आजीनी ऑलमोस्ट 70% सगळं शेंगा वगैरे तोडून घेतल्या, भाजीपाला निवडून घेतला. पण जो 30% होता तो आम्ही नंतर करायचा डिसाईड केलं, कारण ऑलरेडी 7:45च्या दरम्यान वेळ झाला होता आणि आम्हाला खालीसुद्धा जायचं होतं, कारण आज आरती थोड्या लवकर होणार होती महाप्रसाद सुरू होण्यासाठी म्हणून. त्याचबरोबर या दोघांचं इथे TV बघणं सुरू आहे आणि TVच नाही तर दोघांची जुगलबंदी पण सुरू असते. अशी काहीशी मी छानशी रेडी झाली होती. हा ड्रेस खूपच स्वस्तात मला मिळाला होता, पण माझ्यावर खूप छान दिसतो म्हणून मला हा ड्रेस खूप आवडतो. त्याचबरोबर ही पूजा असते आमच्या घराच्या वर राहते, ती सुद्धा मला लिफ्टमध्ये भेटली होती. आणि मग आम्ही चौघं पण म्हणजे पाचही जणं पेंडॉलकडे जायला निघालो. आता बघा या दोघांचं इथे मस्त टोकत टोकत चालणं चाललं आहे आणि अवयव मागे सुद्धा एक नजर बघत होता आई आहे की नाही आहे म्हणून. इतकं क्यूट वाटत होतं ना मला ते. आणि गेल्या गेल्या एंट्रन्सलाच इथे छान असा जेवणाचं तयारी झाली होती. हे जेवण दिसायलाच नाही तर खायला सुद्धा इतकं टेस्टी होतं ना, ट्रस्ट मी, खूपच छान होतं आणि सगळंच जेवण खूप छान होतं. त्याचबरोबर कॉम्प्लिमेंट म्हणून 2 स्वीट होते आणि आणखी एक स्वीट होती. ॲक्च्युली 4 ते 5 स्वीट्स होते, एवढं तर खाल्लं पण जात नाही. तर शेवटी माझ्याकडे जी उरलेली स्वीट होती ती मी घरीच घेऊन गेली, कारण एवढं ताटातलं फेकायचं काही मन करत नव्हतं. त्यानंतर इथे दोघंही माझी वाट बघत होते, कारण मी व्हिडिओ शूट करत होती. आणि त्याचबरोबर तिथे जे कार्यकर्ते लोक होते ते सुद्धा बोलले होते की त्यांच्या फोननी सुद्धा थोडं शूट करून दे. पण आम्हाला येईपर्यंत इतका उशीर झाला होता ना की आरती ऑलरेडी होऊन गेली होती. पण it's okay, कारण दुपारी सत्यनारायणाच्या कथेसाठी आली होती तेव्हा आरती करायला मिळाली होती. तर हे झालं.
त्यानंतर जवळ गेलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, कारण प्रीतम एकहीदा आला नव्हता गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, म्हणून आज तो सुद्धा जवळ आला होता. म्हणजे गणपती बाप्पाजवळ गेला, त्यांनी छान छान दर्शन घेतलं, मी पण दर्शन घेतलं आणि आजीने सुद्धा घेतलं. आणि आजच ना 3 वाजता लहान मुलांची ड्रॉइंग कॉम्पिटिशन सुद्धा होती. तर इथे खूपच सुंदर सुंदर त्यांनी ड्रॉइंग काढले होते, म्हणजे वयाच्या मानाने त्यांनी खरंच खूप छान ड्रॉइंग काढले होते. त्याचबरोबर ही रांगोळीसुद्धा छान होती. सोसायटीचे लोक खरंच खूप ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे लहान मुलंसुद्धा आणि मोठेसुद्धा कोणत्याही गोष्टीत एकदम असं छान प्रकारे पार्टिसिपेट करतात, खूप एन्जॉय करतात. तसंच इथे म्युझिकल चेअर होते, डान्स झालं. आता नवरात्रामध्ये 9 ते 10 दिवस छान छान गरबा पण होतो. आधी असं वाटायचं की जी रौनक असते ती फक्त नागपूरला माहेरी होती तेव्हाच होती, पण असं नाही आहे. इथे सुद्धा लोक खूप एन्जॉय करतात, फक्त आपल्याला सुद्धा सहभागी व्हावं लागतं. जर आपण सुद्धा तिथे सहभागी झालो तर आपण पण भरपूर एन्जॉय करू शकतो आणि हे मला आता कळालं आहे. म्हणून यावेळेस 9 ते 10 दिवस मी गरबा करायला तर येणारच आहे. आणि त्याचबरोबर इथे जे 7 दिवसांचा गणपती असतो त्यातला एक दिवस तर मिस झाला, पण बाकीचे जे 6 दिवस आहे तेव्हा यायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेल. चला तर आता यांनी जेवण घेतलं आहे, म्हणजे आजीसाठी मी जेवण आणून दिलं आहे आणि प्रीतमने सुद्धा त्याची ताट करून घेतली आहे. हे दोघं जेवण होईपर्यंत अवयू माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कारण तो अजिबात प्रीतमला जेवण करू देत नाही. आणि त्याचं असं झालं होतं ना, कोणाच्याही ताटात जाऊन काही हातात उचलून घेत होता आणि आपण नाही म्हटलं की जोरजोरात रडत होता. म्हणून पटापट प्रीतमने जेवण करून घेतलं आणि त्यानंतर अव्यूला घेऊन तो घरी गेला. त्यानंतर मी माझी प्लेट करून घेतली आणि माझ्या प्लेटात पण मस्त मस्त जेवण म्हणजे मी घेतलं जे मला खायचं होतं ते. मला पुरी आणि भाजी खूप आवडते, म्हणजे भाजी कोणतीही असली तरी चालेल, पण मला पुरी असली ना माझं जेवण खूपच मस्त होते. तर आज इथे पुरी होती, भाजी होती, पनीर होतं, भात होतं, त्याचबरोबर गुलाबजाम, जलेबी आणि लाडू होते, डाळ तडका होता आणि जिरा राईससुद्धा होता. असं सिम्पलचं जेवण होतं, पण टेस्टला खूपच मस्त अमेझिंग जेवण होतं. चला तर माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला जर माझे छान छान व्लॉग्स आवडत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझी डेली व्लॉगिंग कशी वाटते आहे हे सुद्धा मला नक्की सांगा. मला थोडा जास्ती उत्साह येईल आणि तेच माझं कॉन्फिडन्स थोडा वाढेल. त्याचबरोबर इथे प्रज्वली वगैरे जेवण करत होते, कारण योहानाला किंवा मेधांशला जेवण भरवायला वेळच लागतो लहान मुलं असले त्यामुळे. तर मी पण त्यांच्यामध्ये येऊन सहभागी झाले आणि छान छान जेवण केलं. चला गाईज, आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत बाय. I hope की तुम्ही सगळे पण मस्त मजेत असाल आणि मस्त गणेशोत्सव एन्जॉय करत असाल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, सो तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील.